नमस्कार, मी Bhimrao Kadale patil, India माझामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन चर्चा. आज आपण आपला नवीन विषय म्हणजे इंदापूर तालुक्यातील विधानसभेचं सध्या आता आचारसंहिता एक 10-15 दिवसाच्या दरम्यान लागणार आहे. इंदापूर विधानसभेचं वारं जोरदार वाहू लागलेलं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रात देखील जोरदार उलथापालथ होऊ लागलेली आहे. का आजच <clears throat> कोल्हापूरमध्ये समरजित घाटगे यांनी तुतारीमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यातच इंदापूर तालुक्यात देखील हर्षवर्धन पाटील यांनी सध्या अजून म्हणजे ठरवलेलं आहे तुतारीमध्ये प्रवेश करायचा, परंतु त्यांना अजून शरद पवारांकडून हिरवा कंदील मिळालेला नाही, त्यामुळे त्यांचा प्रवेश थोडे दिवस रखडलेला आहे. त्याची तारीख आज उद्या 2 दिवसामध्ये जाहीर होईलच, परंतु इंदापूर तालुक्यातील कार्यकर्ते अजिबात दम खायनात अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर <clears throat> सांगायचं उदाहरण असं की इंदापूर तालुक्यातील तमाम जे हर्षवर्धन पाटील प्रेरित, हर्षवर्धन पाटलांना जे मानणारा सगळा कार्यकर्ता वर्ग आहे, तरुण असेल, ज्येष्ठ असतील किंवा मिडियम वयाचे असतील किंवा महिला मंडळ असेल, हर्षवर्धन पाटील यांना जो मानणारा वर्ग आहे हा वर्ग सध्या शांत बसणार असं झालेलं आहे. या सर्वांनी मिळून हर्षवर्धन पाटील यांच्यावरती दबाव आणायला सुरुवात केली आहे की भाऊ काही करा, परंतु आपल्याला यावेळेस आमदार म्हणून विधानसभेत निवडून जायचंय आणि महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून समाविष्ट व्हायचंय, तर आपल्याला अपक्ष लढून चालणार नाही. हर्षवर्धन पाटील हे विमान हाती घेतील का, हे देखील इंदापूर तालुक्यात सुरू झालं होतं. इंदापूर तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून नवीन शाखा उद्घाटनाचा देखील कार्यक्रम इंदापूर तालुक्यात जोरदार सुरू आहे. आणि हा कार्यक्रम एकीकडे सुरू असताना एकीकडे कार्यकर्त्यांना असं वाटतंय की हर्षवर्धन पाटील यांनी अपक्ष उमेदवारी न घेता तुतारीमध्ये प्रवेश करावा, म्हणजे शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करावा आणि राष्ट्रवादी काँग्रेसची तुतारी हाती घेऊन तुतारीच्या माध्यमातून निवडणूक लढवावी असं तमाम इंदापूर तालुक्यातील जनतेला वाटत आहे. त्यामुळं हर्षवर्धन पाटील यांच्यावरती एका बाजूने या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा फार मोठा प्रचंड असा दबाव वाढलेला आहे की भाऊ तुम्ही लवकरात लवकर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश करा, असा दबाव हर्षवर्धन पाटील यांच्यावरती वाढत चाललेला आहे. परंतु येणाऱ्या काही 2-4 दिवसामध्ये हर्षवर्धन पाटील हे काय भूमिका बघतात या घेतात हे आपल्याला पाहणं गरजेचं आहे. इंदापूर तालुक्यामध्ये हर्षवर्धन पाटील यांच्या <clears throat> Indapur सहकारी साखर कारखाना, निराभीमा सहकारी साखर कारखाना, परत शिक्षण संस्था, अशा विविध संस्था आहेत. या संस्थांवरती हर्षवर्धन पाटील यांचं चांगलं कमांड आहे. ह्या हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यातील संस्था आहेत. जरी या संस्था काही प्रमाणात घाट्यात जरी असल्या तरी त्यात मात्र हर्षवर्धन पाटील यांना मार्ग मानणारा वर्ग 80 ते 90% आहे. आणि या सर्वांना असं वाटतंय की हर्षवर्धन पाटील यांनी लवकरात लवकर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश करावा आणि उमेदवारीची घोषणा करावी असं प्रत्येकाला वाटतंय. आज कोल्हापूर जिल्ह्यातील समर्पित गाडगे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस प्रवेश आहे. त्याचबरोबर KP Patil यांनी देखील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आज प्रवेश केलेला आहे. आणि ज्यावेळेस पवार साहेब यांचा येत्या एक 2-4 दिवसामध्ये पुणे जिल्ह्याचा दौरा आहे आणि त्यात इंदापूर तालुक्यात देखील दौरा होणार आहे आणि या दौऱ्यावेळी शरद पवार गटामध्ये हर्षवर्धन पाटील यांनी प्रवेश करावा असा म्हणून इंदापूर तालुक्यातील सर्वसमावेशक जनतेचा हर्षवर्धन पाटील यांच्यावरती दबाव वाढत चाललेला आहे. <clears throat> तर या दबावाला झुकून हर्षवर्धन पाटील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतील हेच <clears throat> अपेक्षा सर्वसामान्य कार्यकर्त्यांकडून येत आहे. आणि जर हर्षवर्धन पाटील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून जर उमेदवारी घेतली तरच दुरंगी निवडणूक होईल, अन्यथा इंदापूर तालुक्यामध्ये तिरंगी निवडणूक होईल. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हेच बघायचं आहे की दुरंगी निवडणूक होते का तिरंगी. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. कॅमेरामन अनिकेत समय, भीमराव कडाळे पाटील, इंडिया माझा, पुणे.